शक्तीपीठबाबत मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून बोलतोय. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आम्हाला निर्देश देतात, त्यानुसार आम्ही बोलतो, स्वतःचं डोकं लावत नाही. त्यामुळे जे बोललो ते खरं समजा, असं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
मी जेव्हा म बोलतो जिल्ह्याचा पालकमंत्री आणि जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी सरकारचा प्रतिनिधी आहे. काही गोष्टी जेव्हा कॅबिनेटमध्ये किंवा अन्य गोष्टीमध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेब निर्देश देतात, काही आदेश देतात, त्यानुसारच आम्ही इथे बोलतो. आम्ही स्वतःचं डोकं लावत नाही. मी जेव्हा त्या दिवशी येऊन शक्तीपीठबद्दल बोललो तर काही मार्गदर्शन आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्यानुसार मी इथे येऊन बोललेलो आहे. म्हणून ते खरं समजून तुम्ही तुमच्या बातम्या चालवा आणि व्ह्युअर्स वाढवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.